तर आपल्या दुसऱ्या टर्ममध्ये donald trump एकापेक्षा एक तुघलकी निर्णय घेत आहेत. विविध देशांच्या टॅरिफ अर्थात आयात शुल्कामध्ये अव्वाच्या सव्वा वाढ करणं हा त्यातलाच एक. व्यापार कराराचा ब्लॅकमेल सारखा वापर सुरू असल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. इकडे पाकिस्तानच्या खांद्यावर बंदूक ठेवून भारताला डिवचण्याचे प्रकार देखील सुरू आहेत. अशा दबावाला बळी पडणार नाही, देशहित सर्वतोपरी ही भारताची भूमिका आहे. या मेक्सिकन स्टँडऑफचं पुढे काय होणार हे येत्या आठ दहा दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. पाहूया हा रिपोर्ट. अमेरिकेचे तोंडाळ राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावलं. त्या आदेशावर आज सही केली. सात दिवसांनंतर याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. यासोबतच ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानच्या आगीत तेल टाकणं वाढवलंय. अमेरिका पाकिस्तानला दहा लाख बॅरल कच्चं तेल पुरवणार आहे. ऑक्टोबरमध्ये कच्च्या तेलाचे बॅरल घेऊन पहिलं जहाज येणार. भारतावरील आयात शुल्क वाढवलं. पाकिस्तानच्या मालावरील टॅरिफ एकोणतीस टक्क्यांवरून घटवत एकोणीस टक्के केलंय. पाकिस्तानच्या वस्त्रोद्योगाला याचा फायदा होईल. अमेरिकेच्या कापड आयातीत पाकिस्तानचा वाटा साठ टक्क्यांचा आहे. बांगलादेशसोबत व्यापार करार नसतानाही ट्रम्प यांनी आयात शुल्क वीस टक्के इतकं कमी ठेवलंय. इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स अशा एशियन देशांनाही भारतापेक्षा कमी आयात शुल्क लावलंय. हे सगळे देश अनेक क्षेत्रात भारताचे थेट निर्यात स्पर्धक आहेत. दक्षिण आशियाई देशांमध्ये सर्वात कमी टॅरिफ पाकिस्तानवर लावलाय. केंद्र सरकारनं यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. भारत कोणत्याही मुदतीला आणि दबावाला बळी पडणार नाही अशी भूमिका असल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं सांगितलं जात आहे. महिना अखेरीस अमेरिकेचं शिष्टमंडळ भारतात येणार आहे. त्यावेळी चर्चा आणि तोडगा निघेल अशी आशा व्यक्त केली जाते.
वाणिज्य एवं उद्योग मंत्रालय निर्यातकों और उद्योग सहित सभी हितधारकों से संवाद कर इस विषय पर उनके आकलन की जानकारी ले रहा है. सरकार हमारे किसानों, श्रमिकों, एंटरप्रेन्योर्स, उद्यमी, निर्यातकों, सूक्ष्म, लघु एवं मध्यम उद्योगों और उद्योग जगत के सभी हितधारकों के कल्याण की रक्षा और संवर्धन को सर्वोच्च महत्व देती है.
अशातच भारत अमेरिकेकडून एफ थर्टी फाय हे लढाऊ विमान खरेदी करणार नाही, तसंच कोणताही मोठा संरक्षण सौदा करणार नाही असं कळत आहे. तोडगा निघाला नाही तर काय होईल पाहूया. भारताच्या अर्थव्यवस्थेवर प्रतिकूल परिणाम होणार नाही. gdp शून्य पूर्णांक दोन टक्के घसरण्याची शक्यता आहे. अमेरिकेला निर्यात केल्या जाणाऱ्या बहुतांश सामानावर आयात शुल्क लागणार नाही. निर्यातीत थोडी घट होऊ शकते.
कृषी, dairy, जीएम पिकांबाबत भारत तडजोड करणार नाही. मांसाहारी दूध, बीफ, धार्मिक भावनांच्या बाबत तडजोड नाही. भारतीय शेतकऱ्यांच्या हितांचं संरक्षण करणार. pakistan आणि बांगलादेशला कमी आयात शुल्क असलं तरी भारतावर परिणाम होणार नाही. भारत आपल्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देणार.
टॅरिफचा मुद्दा अतिशय गंभीर आहे आणि भारत सरकारने पूर्ण ताकदीने, त्याच्यात अनेक तज्ज्ञ आहेत, आदरणीय पवार साहेबांनी अनेक वेळा हे नेगोशिएट केलेले आहे, आनंद शर्मा जी कॉमर्स मिनिस्टर होते त्याही वेळा अनेक नेगोसिएशन झालेली आहेत अशा बाबतीत. तर मला असं वाटतं अनेक लोक तज्ज्ञ ह्या देशात आहेत, त्यांचंही सहकार्य घेण्यात काही कमीपणा नाही. सगळ्यांचं सहकार्य घ्या आणि देशाच्या हितासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन देशावर अशी कुठली घटना किंवा असे मोठे टॅरिफ्स येणार नाही ज्याच्यातून आपला जो व्यवसाय करणारा आहे, जो चांगल्या दर्जाचं काम करतो, जो इंटरनॅशनल मार्केटमध्ये, त्याला त्याचं काही नुकसान होता कामा नये, याच्यासाठी भारत सरकारने ताकदीने प्रयत्न केले पाहिजे.
भारत आणि अमेरिकेत व्यापार करारावरून सुरू असलेल्या तणावावरून india आघाडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदींना लक्ष्य केलंय.
नाही नाही मोदी हे भारतातच डोकावायला तयार नाहीत. भारताच्या कोणत्याही समस्यांकडे मोदी डोकावायला तयार नाहीत. मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत हे आता आम्हाला असं वाटतंय की हे ओझं झालं आहे देशाला मोदींचं. कदाचित ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही झालं आहे, भाजपच्या अनेक लोकांना झालं आहे. आणि जर देश वाचवायचा असेल, देशाला देशाचा कणा हा मोडू द्यायचा नसेल, तर मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षांतर्गत आणि बाह्य शक्तीने म्हणजे विरोधी पक्षाने सुद्धा या संदर्भात एक भूमिका घेणं गरजेचं आहे.
तर भारताची अर्थव्यवस्था मरणासन्न अवस्थेत आहे हे ट्रम्प यांचं वक्तव्य योग्य असल्याचं लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi ंनी म्हटलंय. पण rahul gandhi ना त्यांच्याच पक्षानं तोंडघशी पाडलंय.
Everybody knows this, except the Prime Minister and uh, the Finance Minister. Everybody knows that the Indian economy is a dead economy. Uh, I'm glad that uh, President Trump has stated a fact. पूरी दुनिया जानती है कि Indian economy is a dead economy और B J P ने economy को खत्म कर दिया है।
जब नरसिम्हा राव जी और मनमोहन सिंह जी थे, उसके बाद उस आर्थिक सुधारों को आगे वाजपेयी जी ने भी बढ़ाया और उसके बाद मनमोहन सिंह जी ने दस साल में जो मजबूती प्रदान की और उसके बाद वर्तमान सरकार ने भी जो उसमें काम बढ़ाया, तो हमारी आर्थिक स्थिति कहीं से भी कमजोर नहीं है। इसलिए हम आर्थिक रूप से कोई हमें कहे कि हमें खत्म कर देगा, उसकी गलतफहमी है। तो ट्रम्प की गलतफहमी जी रहा।
अमेरिकेसोबत तोडगा निघाला नाही तर भारताला अंदाजे छप्पन्न हजार कोटींचं नुकसान सहन करावं लागू शकतं. रशियासोबतची मैत्री बाजूला ठेवून अमेरिकेसोबत जमवून घेण्याचे प्रयत्न सुरू असताना ऑपरेशन सिंदूरपासून ट्रम्प यांनी भारत विरोधी आणि पाक धार्जिणी भूमिका घेणं सुरू केलंय. pakistan सारख्या दहशतवाद्याच्या खाणीचं भारतासोबत सतत नाव घेऊन त्या देशाला प्रतिष्ठा देण्याचा ट्रम्प यांचा प्रयत्न सुरू असतो. या दबावाला भारत कसं उत्तर देतो यावर अनेक गोष्टी अवलंबून असतील.
Bureau report, A B P Majha.